घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी पांढरीच्या काठीची माहिती सांगायलो आहे की पांढरीच्या काठीचे काही लोक पहिले व्हिडिओमध्ये कसे आहेत काट्या, काय कुठून आणतात, काय बरेच काय काय बरेच प्रश्न विचारतात, मणी कसे बनवायचे, ते मणीची बी माहिती सांगणार आहे. आता मणी कसे बनवायचे ती मणीचीच लय लोकांना फिकीर पडते की पाडवा मणी कसे बनवायचे आणि मणी अंगावर धारण कसा करायचा. तर ते बघा, असणारे लोक मणी घालीत नाहीत तर नसणाऱ्या माणसाला लई नाद असतो, मणी घालायचा आहे मणी घालायचा आहे. तर बघा अशी वरची अशी एक पांढरी चाल आहे आणि मणी तुम्हाला पाडून दाखवलेत नाही हो का, हो का इथे एका ह्याच्यात ठेवले. तर आधी मण्याची माहिती बघा, बघा चार मणी केलेत आपण, हो का पाणी यायचे हे टाकलं बघा, असे तळाला जाते, हो गेला तळाला, दोन तीन चार. तरी मण्याचं मित्रांनो बघा असं साधं सोपं उपाय आहे, मणी काय लय पाडायचं अवघड नाही काय. हो का बघा बारकी बारकी आपण मणी पाळलेलीच आहेत. मणी काय नक्षीबाज मणी राहावं असं काहीच नाही, आणि नक्षीबाजच काम करते असं बी काही नाही. तुम्हाला बारकी अशी काठी माझ्याकडून घेऊन गेला हो, काठी घेऊन समजा का ह्याच काठीचा काढलेला आहे, ह्याच काठीचा इथला एक तुकडा काढलेला आहे असा, हो का. तर ह्याच एखाद्या बारकी काठीचं काय करायचं, जे आपण पैप कापायचे जे करवत पान असते त्या करवत पान आपला एवढा असा एक एवढा तुकडा मारला की मणी तयार झाला. मणी तयार झाला की ह्याला काय करायचं, दाबण गरम करून थोडं असं गॅसवर फिरवलं की दमान, जसं आपण बैलाच्या शेंगाला छिद्र करतो तसं छिद्र करायचं आणि त्याच्याद्वारा वाहून घ्यायचं मित्रांनो. साधं आणि सोपं आहे. काही ठिकाणी छिद्र करायचे ते मशनी भेटते आता. असा मणी तयार करायचा आणि घालायचा गळेत. काही काही लोकांनी एक एक एवढ्या एवढ्या तुकडेच गळेत बांधलेले, तर मणी पिणी करण्यापेक्षा म्हणले एवढा एक तुकडा गळेत बांधला तरी चालतंय, नाही तर कंबरला बांधायचं एवढा लाकूडच काढून तरी चालतंय मित्रांनो. बघा हे असं साधा आणि सोपा उपाय मणी पाडायचा, काही एवढं अवघड नाही काही नाही. पण मणी कसा पाडायचा, मणी कसा पाडायचा, फार प्रत्येक माणूस फोन केला की विचारतं मणी कसा पाडायचा, मणी कसा पाडायचा. तरी बघा सोपा साधा उपाय आहे. बघा एक आपण एक मोठा मणी पाडला आहे आणि त्याला नाही काय करता आपलं गळ्याला बांधाय, असेच काही काही असेच बांधलेले आहेत. तर काय करायचं मित्रांनो, आता मणीचं तुमचा प्रश्न सुटला असेल असं मला वाटतंय. तर दुसरा आता उपयोग म्हणतात घरात कशी वापरायची काय नाही, बाकीची माहिती सांगा. तर काय करायचं, सव्वा इंच, सव्वा इंच म्हणजे बघा असं पाच बोटाचा तुकडा, पाच बोटाचा तुकडा काढायचा एक, त्याला खालून सिंदूर लावायचा, ओम हन हनुमते नमा, ओम हन हनुमते नमा, ओम श्री दुर्गे नमा, ओम श्री दुर्गे नमा. का ह्याच्यामध्ये हनुमंताचा आणि देवीचा वास आहे मित्रांनो या लाकडामध्ये, देवीचा आणि दुर्गे देवीचा दो दोघाचा वास असल्यामुळं त्या दोघाचा जप करायचा. खालून एक सिंदूर लावायचा, सव्वा इंच घेते त्याच्यातला अर्धा सिंदूर लावायचा. घरावर अशी दरवाजेवर ही अशी बांधून टाका, चिटकवून टाका, कसं तुम्हाला जसं करता येईल तसं. ही दारावरची झाली. घराच्या बाहेरून काय करायचं मित्रांनो, चारी बाजूला सव्वा इंचाचे असे तुकडे काढायचे, त्याला सिंदूर लावायचं नाही काय नाही. हनुमंतेचा ओम नमो हनुमते नमो, ओम नमो हनुमते नमो याचा एकशे आठ वेळा जप करून ओम नमो दुर्गे दुर्गे रक्षिणे रक्षिणे स्वा या देवीचा थोडा जप करून त्याला इथं द्वारा बांधायचा आणि घराच्या चारी बाजूला चार असे तुकडे बांधायचे. तर ह्याच्यापासून काय होतं मित्रांनो, चार तुकडे बांधल्यापासून पांढरीच्या काठीपासून ह्याच्या जवळ एक वीस फूट, पन्नास फूट, दहा फूट जसं लाकूड जाड असेल, साईज मोठी असेल तसं तिची पावर एक असेल आणि तेवढ्या रेंजमध्ये जर साप आला, त्या सापाला काही कळत नाही, भुलल्या जातो, दारू प्यायल्यासारखा करतो आणि तिथंच याटाळा मेटाळा घालून त्याला काय पळायचं कळत नाही, त्याला काही मारू नका काही नाही, त्याला उचलून उपलं लांब नेऊन जंगलात कुठेतरी बाहेर सोडा, मारायची गरज नाही, त्याला सुद्धा राहत नाही आपण कुठं आलाव काय ह्या रेंजमध्ये आल्यानंतर. त्याच्यापायी त्या प्राण्याला मारणं हे चुकीचं आहे. त्याला आपलं काठीनं कशानं ढोकलून लांब द्या, लांब सोडून या, परत तिकडे येणार बी नाही ती. असं होतं रेंजमध्ये आल्यावर, असंच बघता आलेलं. कारण औरंगाबादला मी एक जणाला काठी दिली ती पाण्यात नाही बुडणारे, तर त्याच्या घरात सापं निघायची म्हणून त्यांनी घराच्या चारी बाजूला काट्या बांधल्यानंतर वीस फूट पन्नास फुटाच्या आल्यानंतर आसपास रेंजमध्ये तिकडंच ती बुलून गेला आणि पुन्हा मग त्याने लांब ढोकलून दिला. त्याच पायी सापाला इचू सरप सरपटणारे प्राणी शंभर टक्के काम करतात. पण मित्रांनो काय झालं तुम्हाला सांगायची एक गोष्ट आहे, ह्या वनस्पतीमध्ये बी आपल्याला तीन जाती बघायला भेटलेल्या आहेत, तीन ते दोन वनस्पती आहेत. मग त्याच पाहिजे जास्त कुठले काम करते ह्याचा अनेक आपल्याला अनुमान लागलेला नाही, कारण ती बी आपल्याला पाहिजे की परफेक्ट काम कुठली करते वनस्पती ह्याचा बी शोध लावा आज ना उद्या. आता एक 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 शोध चालूच आहे. त्याच पाहिजे काम करते, मग जास्त कमी जास्त कामात थोडा बदल होत असेल त्याच्यात बी आपल्याला काही एवढं सांगता यायचं नाही. मग ही झाला घराला बांधायची. दुसरी काय करायचं मित्रांनो, एक सव्वा इंचाचा तुकडा एवढाच घ्यायचा, त्याला काय करायचं हळद कुंकानं दोन तुकडे घेऊन असे रंगवायचे चांगले. दोन तुकडे आपलं जिथं पैसा डब्बा असेल तुमचा काय एखादे पेटी असेल गल्ला असेल त्याच्यात ठेवायचा. त्याला लक्ष्मीचा कुठला तरी मंत्र म्हणायचा, बीज मंत्र, लक्ष्मी लक्ष्मी वशीकरणासाठी बीज मंत्र घ्यायचा एकशे आठ वेळा प्रत्येक पौर्णिमा, प्रत्येक शनिवारी मंगळवारी असे तुम्ही कुठले तरी नियम ठेवून प्रत्येक पौर्णिमेला ह्याच्यावर जप करायचा, अगरबत्तीचा धूर द्यायचा, गुगल लोबांचा धूर द्यायचा आणि गल्लीत ठेवायची. एक तशीच काठी काढायची मित्रांनो परत सव्वा इंचाची. तिला काय करायचं आपल्या देव्हाऱ्यामध्ये उभी ठेवायची, आडवी ठेवायची नाही. उभी ठेवली म्हणजे काय होतं त्याच्यात एक असं बघण्यात आलेलं आपल्याला की उभ्या गोष्टी ठेवल्या तरी चालू राहतात आणि आडव्या ठेवल्या की बंद पडतात. तर त्याच पण अशी उभी काठी ठेवायची आपल्याला देव्हाऱ्यामध्ये एक सव्वा इंचाची, तिची बी पूजा पक्का पाठ करायची, हनुमंताचा जप करायचा, एखादा लक्ष्मीचा जप करायचा कुठला बी नाही, गायत्री मंत्र जप करायचा. पुन्हा काय करायचं मित्रांनो, घराच्या संरक्षणासाठी चारी बाजूने चार बांधल्या, घरात एक मधून एक टांगायची किचनमध्ये, घरात एखादी तुम्ही आतमध्ये कुठं हॉल असेल प्रत्येक हॉलमध्ये एक एक घरामध्ये एक एक टांगून द्यायची मध्यभागात सेंटरला. परत घराच्या मधून चारी कोपऱ्याला चार एक एक तुकडे पुरून टाकले एखाद्या बाबा हनुमंताचा मंत्र संरक्षणा म्हणून संरक्षण राहावं घरासाठी तरी चालतं मित्रांनो. तुम्ही ह्या गोष्टीचा जसा करायचा तसा वापर एकदम चांगल्या प्रकारे करू शकता, तुम्हाला जसं वाटेल त्या पद्धतीनं. आणि शेवटला मित्रांनो तुम्हाला सांगतो, माणसाला एखादी नकारात्मक शक्ती डोळ्यानं नाही दिसणाऱ्या शक्त्या माणसाच्या शरीरात येतात, विनाकारण त्रास करतात, त्या माणसाला काही कळत नाही. त्याच्या पायी काय करायचं मित्रांनो, हो का असा एक बारका छोटा तुकडा काढायचा. तुकडा काढून रोज शनिवार, मंगळवार, अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार पाण्यावर उगळायचा आणि ह्याचा गंध अर्धा चमचा रोजची रोज कंटिन्यू जर घेतला तुम्ही सहा महिने, किती बी काय भयंकर त्याच्या अंगात नकारात्मक शक्ती असू द्या, किती बी असू द्या, की एखादा म्हणला मी घनगापूरला जाऊन सहा महिने राहिलो आणि राहिलं नाही, पण ही सहा महिने तुम्ही कंटिन्यू ह्याचा गंध जर पोटातून घेतला तरी त्याच्या अंगातून भूत भैरवासा करणे कवटाल चेहरा आलेलं गेलेलं केलेलं सर्व निघून जाते. पोटात कोणी खाऊ घातलेली शंका असेल तरी पण निघून जाते. आणि ह्यानं जर नाही बी निघालं तर आपला दुसरा एक व्हिडिओ मित्रांनो, करणे बंधन पॉकेट म्हणून, घरबंधन पॉकेट, ती पॉकेट फक्त उशाला ठेवायचे, ती बी वापरलं तरी तुम्हाला ती बी चालणार आहे. पॉकेटचा व्हिडिओ दिलेलाच आहे आपण व्हिडिओवर मागं. तर ही पोटातून जर घेतलं मित्रांनो, काय विषारी वनस्पती नाही काय नाही, ही त्वचा रोगासाठी काही अंगाला लावायला तेल पण बनवते, एकदम चांगल्या प्रकारे काम करते. म्हणून एखादा तुकडा तुम्ही पॉकेटमध्ये ठेवा, एखादा गळ्यात बांधा, कमरेला बांधा, दंडात बांधा, हातात बांधा, तुम्हाला जिथं वाटेल तिथं अंगावर राहू द्या. अंगावर जर असला तरच काम करणार आहे, तुम्ही जर जरा लांब ठेवला तर काम करणार नाही, ही बी बघण्यात आलेलं आहे. अंगावर ह्याचा ह्याची तुळशीसारखी माळ करा मित्रांनो. काही काही लोकांनी जर एक वाटलं तर माळाला काय करायचं आहे, माळाची विधी समजा तुम्हाला पांढरीचे मणी जर नाही लय भेटले तर पिंपळाचे पाच मणी घ्यायचे, पिंपळाची मुळे पुष्य नक्षत्राला काढायची, तिचे पाच सहा मणी घ्यायचे. पुन्हा काय करायचं, काळा धतुरा असतो, काळ्या धतुऱ्याचे पाच सहा महिने ब मुळीचे बनवायचे. पुन्हा काय करायचं मित्रांनो, बेल असतो, बेलाच्या झाडाचे पाच सहा मणी बनवायचे. खैराचं झाड असतं मित्रांनो, खैराच्या झाडाचे पाच सहा मणी बनवायचे. परत मित्रांनो सौंदड असते, शनीचं झाड शमी, त्याचे पाच सहा मणी बनवायचे. उंबराच्या झाडाचे पाच सहा मणी बनवायचे. असे एवढ्या वनस्पत्या गोळा करून तुम्हाला ह्याचे सर्वाची एक एकशे आठ मण्याची माळ करून घाला गळ्यात, तर बघा रिझल्ट चांगला येतोय. सगळ्या वनस्पत्या नकारात्मक शक्ती रोखण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे काम करतात. आणि म्हणून तुम्हाला कुठल्या जरी दुसऱ्या वनस्पती वापरल्या तरी चालतं. त्याच्यामध्ये तुम्ही एखादा पाऱ्याचा मणी घाला, पाऱ्याचा मणी भेटतो, ती बी एका दोन मणी घा टाका त्याच्यामध्ये. असं करून तुम्ही सर्व एकशे आठ मण्याची जर माळ बनवली तर ते माळाला चॅलेंज नाही मित्रांनो, कारण एक वनस्पतीपेक्षा अशा अनेक वनस्पतीची जर माळ बनवली तर सगळे काम करणार आहेत. कारण कसे करणार आहे, तर शनीचा प्रकोप जर असला तर शनीचे जे आपण श- सौंदडीचा मणी घातला आहे ती शांत करणार आहे. समजा काही तुम्हाला एखादा मुंज्याचा त्रास असला, मुंज्याचा त्रास जर असला तर काय करतो, पिंपळाच्या झाड आहे ती मुळी घातल्यामुळे ती शांत होणार आहे. म्हणून असे प्रत्येकाचे आपले आपले काम असतात, प्रत्येकाचे तुम्हाला होईल तेवढे. अगर नुसती पांढरीची जरी माळ करून घातली तुम्ही मित्रांनो मण्याची, तरी तुम्हाला एकदम शरीरामध्ये बदल होणार आहे आणि ऊर्जा, वाईट ऊर्जा निघून जायला मदत होणार आहे. बघा हे अशी पांढरीचं एक लाकूड आहे, हे बघा पाण्यात टाकलं बारीक मणी असलं तरी काही बुडतेत, काही बघायला भेटतं आपल्याला की बुडत बी नाहीत. ही बघा ह्याच्यात बघा आता आपण चार मणी टाकून ठेवलेले, मग लगेच बघायला भेटतील की पाण्यात टाकलं की बारका मणी पण बुडतो या, आणि काही काही मोठे मणी बी बुडत नाहीत. मोठा नाही बुडला पण ओरिजिनल जर वस्तू असली तर काम करते मित्रांनो, ही पण लक्षात राहूया. बघा ही टाकलं की लगेच पाण्यात जातं आहे, बघा लगेच दगड टपाल्यासारखं लगेच टपकन तळाला जाऊन बसतंय. पण असं काय नाही मित्रांनो की पाण्यात बुडलेली वस्तूच काम करते, पण पाण्यात नाही बुडालेली वनस्पती बी मी बऱ्याच जणांना देऊन बघितले, ती पण काम करते तेवढीच, पण ह्याची चव एक अशी प्रकारे मित्रांनो ओरिजिनल जी वनस्पती आहे हिची चव एक अशी आहे, आंबट, खारट, झुंझुन अशी एक सात प्रकारची चव बघण्यात आलेली आहे मित्रांनो. तर तुम्हाला ओरिजिनल काठीची जर चव आली आणि नाही पाण्यात बुडणारी जर चव एकसारखी जर वाटली खायला तर समजायचे वनस्पती एकदम ओरिजिनल आहे मित्रांनो, त्याच्यात काही शंका घ्यायचं काही काम नाही. त्याचं पाहिजे एखादी बुडत नाही म्हणून बी एखादा माणूस नाराज व्हायची गरज नाही, म्हणून त्याची चव बघा खाऊन, काही काय विषारी नाही काही नाही, थोडी जर चव बघितले की तुम्हाला कळून चुकेल की एकदम चांगल्या प्रकारे काम करते. आणि दुसरं एक असं आहे, याची जर वनस्पती आपल्या जवळ असली, कोणी एखादा साधना करतं, पूजा ताप करतं, तर एखादा कोण जास्त तप झाला तर चक्र ॲक्टिवेट होते, तर त्या टायमाला काय होतं मित्रांनो, चक्र जर तुमचे ॲक्टिवेट होले तर नकारात्मक शक्ती आत वर येते, वाईट शक्ती येते आणि वाईट शक्ती त्याच्या चक्रात जाते. तर ही वनस्पती जर जवळ असली तर चक्र जर तुमचे ॲक्टिवेट झाले तर ती जाऊ देत नाही त्या चक्रामध्ये, फक्त चांगल्या ऊर्जेचाच आगमन होऊ देते. ही पण त्याच्यात बघण्यात आलेलं आहे. म्हणून पांढरीची काडी जेवढं बघा बारीक मोठी, आता ही बारीक आपल्या हाताच्या बोटावणीपेक्षा जरा मोठी काडी आहे, ह्याच्यापेक्षा जरा मोठी काडी भेटते, बारीक मोठ्या काड्या आहेत तरी आपल्याकडून काही दहा पाच दहा पाच काड्या आपण आणून घेताय, ज्याला लागेल त्याला देताय दोन दोन चार चार काड्या, अशा काड्या भेटतात. असे बघा ही पांढरीची काडी एकदम काडी बी एक दुधासारखी पांढरी शुभ्र आहे. तर काही ठिकाणी काड्या भेटतात. त्याचा आवाज बघा कसा आहे, लाकूड एकदम कडक आहे, वजनाला बी जड आहे. तेच बाई पांढरीचं लाकूड ओरिजिनल असं वळखायचे. आता मी तुम्हाला बरेच उपाय सांगितलेले आहेत, खायचा बी उपाय सांगितलेला आहे की चव कशी यायची. आणि याचे झाडाचे बी व्हिडिओ आहेत मित्रांनो, पहिले मागं जाऊन बघा. अजून मी कुणी म्हणलं तरी झाडाचा बी व्हिडिओ टाकेल. आणि जेवढा होईल तेवढा ही व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. चला आपण परत दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात मित्रांनो. ही बघा अशी ही सव्वा इंचाची काडी आहे बघा, हे बघा, सव्वा इंचाची काडी आहे, दीड फुटाला थोडी कमी आहे. ही एक सव्वा सव्वा इंचाच्या दोन काड्या आहेत. आपल्याकडे एक दहा बारा काड्या आता राहिल्या आता, ज्याला लागेल त्याला फोन करा, त्याच्यावर नंबर देणार आहे मी. उपाय तर आता सगळे माहिती आहेत, मणी कशी पाडायची ती कळालीत. अजून एकदा बघा, मणी ह्याचेच पाडलेले आहेत. मणीला सोपं आणि साधं आहे, मणी मणी करतेत. बघा, असा मणी घ्यायचा आणि काय ते आपल्या आपल्या अटकलीनं याला छिद्र पाडून घ्या. छिद्र पाडताना गरम करून व्यवस्थित असं फिरविलं इस्कूर चावी नाही ना, अगर बारकी छत्रीची तार असते मित्रांनो, छत्रीची तार जर याच्यावर गरम करून टोचविले तरी बी छिद्र पडणार आहे. छत्रीची तार अशी कडक तार घ्यायची तुम्हाला. कडक तार घेतल्यानंतर त्या तारानं छिद्र पाडून घ्या आणि ह्याच्यामध्ये पंचरंगी धागा वळून गळ्यात घाला. तर एक मणी घालण्यापेक्षा असे मी सांगितले त्या पद्धतीत अनेक दुसऱ्या वनस्पत्या तुम्ही ह्याला जोड म्हणून वापरू शकतात. तुमच्या मनानं अजून काही वापरा, जेवढ्या वनस्पत्या एक दोन एक दोन वापरल्या तर त्याचे चांगलाच रिझल्ट येणार आहे. आणि एखादी शंका असते म्हणून तुम्हाला ही वनस्पती पोटातून पण घ्यायला चालते मित्रांनो. उगळून थोडी काय करायचं, सांचीवर सहानाशे एक दगड भेटतो, थोडं गवतर टाकायचं, दोन टिपकं गवतारानं घेतली तर आधी एकदम उत्तमच काम करते. जी शरीरामध्ये कोणी खाऊ घातलेली जी शंका आहे त्याला बी चालते. त्यांना नाही झालं तर परत दुसरा एक आपला व्हिडिओ आहे, कोणी खाऊ घातलं असलं तर त्याच्यात काय केलं आहे, गवतर, अश्वगंधा आणि इच्छाभेदी गोळी ही दिलेली मात्रा त्याची, ती व्हिडिओ मागे जाऊन बघा. आणि या पांढरीच्या काठीचा जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. बघा, ही पांढरीचा मणी आहे, मण्याची बघा, कारण प्रत्येक माणूस म्हणतो मणी कसा पाडायचा, मणी कसा पाडायचा आहे. ही बघा, असा मणी आपण पाडलेला आहे. आपल्याकडे काही मशीन नाही, काही नाही, त्याने त्याचा गोल आकार आलेला नाही. फक्त आपण पैप कापता त्या पाननं कापून घेतलेलं आहे आणि ह्याला छिद्र पाडायचं, झाला मणी तयार मित्रांनो. कारण मशीन नसल्यामुळे ती काही गोल आकार येणार नाही. पण असा जरी मणी पाडला तरी वरचं जे आवरण आहे ती चांगली वनस्पती आहे. विनाकारण मणी पाडून सध्या वरचं जे आवरण आहे ते खराब होणार आहे, वाटोळा होणार आहे. त्याच्या अंगावर धारण करून करून थोडा बारीक होतो परत. त्याच्या असा जर मणी पाडला तर एकदम चांगल्या प्रकारे काम करेल. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. चला मित्रांनो, लवकरच आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. चला, राम राम.